प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. जीवन प्रबोधिनी विटा संचलित सौ शोभाकाकी बाबर कन्या महाविद्यालय विटा. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 नुसार BA, BCom व BCA, BCA मुलं आणि मुली एकत्रित प्रवेश. शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर व AICTE मान्यताप्राप्त कोर्स. खानापूर तालुक्यातील एकमेव कन्या महाविद्यालय. स्वच्छ, सुंदर व प्रशस्त परिसर, अनुभवी तज्ज्ञ मार्गदर्शक, प्रशस्त computer lab, WiFi campus, digital classroom, विविध अभ्यास सहली, औद्योगिक सहली, NSS unit, वैयक्तिक मार्गदर्शन, नोकरी संदर्भात प्लेसमेंट सेल, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News. गुरुवारी हैदराबादच्या अट्टापूरमध्ये एका महिलेने चहा करायला नकार दिल्याने तिला तिचा जीव गमवावा लागलाय. झाले असे की गुरुवारी रात्री 10:15 वाजण्याच्या सुमारास पीडित महिला वयवर्ष 28 हिला तिची सासू यांनी चहा बनवायला सांगितलं. मात्र पीडिताने काही कामात व्यस्त आहे असे सांगितले व चहाला नकार दिला. काही वेळ थांबूनही सासूला चहा न मिळाल्याने दोघीमध्ये वाद झाला आणि नंतर तिने पीडितेला खाली ढकलले आणि ओढणीच्या साहाय्याने तिचा गळा दाबून तिचा जागीच मृत्यू केलाय. अटापूर येथील खून प्रकरणाबाबत पोलिसांनी सांगितले की खून करून आरोपी महिला फरार आहे. तत्पूर्वी स्थानिक लोकांच्या माहितीवरून पोलीस घटनास्थळी पोहोचले, मात्र तोपर्यंत सासू घराबाहेर पडली होती. घटनेच्या वेळी पीडितेचा पती, तिची दोन मुले आणि सासरे घरी नव्हते. Bureau report, 7 Star News.